नमस्कार मित्रांनो, explore with jaigurudev मध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण आलो आहोत चावंड किल्ल्याला. चावंड किल्ल्याला आपल्याबरोबर प्रदीप आहे आणि आदित्य आहे आणि आदिती सुद्धा आहे.
आहे.
आदिती बघा काय करत बसली. आदिती, पाणी नाही येते ना, पाणी येईस तुला हापसायचं आहे आता, ठीक आहे? आम्ही तोपर्यंत वरती जाऊन येतो. प्रदीप, तू आधी येऊन गेलायस?
नाही, मी पहिल्यांदाच येतो इथे.
ओके. आदित्य, तू येऊन गेलायस?
हो, मी आधी आलेलो आहे या किल्ल्यावर.
ओके. साधारणतः तुला काय वाटतं, चावंड किती वेळात आपण वरती चढू शकतो?
साधारण अर्धा ते पाऊण तासात आपण वरती चढू शकतो.
ओके. आणि रिस्कीच्या बाबतीत काय सांगशील, रिस्की किती आहे?
नाही, रिस्की नाही आहे हा किल्ला.
नाही आहे, ठीक आहे. आता आपण हा तुम्हाला जो समोर दिसतोय हा चावंड किल्ला आहे. तर हा इकडनं उजवीकडे वळल्यानंतर आपल्याला तिकडनं जिने चालू होतील. तर साधारणतः अर्धा ते पाऊण तास म्हणजे फार फार तर शूटिंग आपल्याला करायचं म्हणून 1 तास पकडा, 1 तासात आपण वर पोहोचू. आणि आता इथे गाडी लावलेली आहे आणि हे जे तुम्हाला समोर हॉटेल दिसतंय इथे आता आम्ही जस्ट नाश्ता केला आहे. तुम्हाला याचा नंबर पण खाली शेअर करतो मी डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसत असेल. आणि इकडनं हा आता आम्ही ट्रेक चालू केलेला आहे. हे बघा, आपण मगाशी जिथे गाडी लावली तिथे जर तुम्हाला लावायची नसेल तर या रस्त्याने जिकडनं आपण वर आलो आहोत इकडनं तुम्ही गाडी आणू शकता. पण रस्ता असा आहे, थोडासा चिखल आहे पावसाळ्यामुळे. आणि इकडे आल्यानंतर इकडे पार्किंगची सोय आहे. या छोट्याशा जागेवर तुम्ही इथे पार्क करू शकता तुमची गाडी. आणि इकडनं हे जिने चालू होत आहेत. इथे तुम्हाला जर वॉशरूमला जायचं असेल तर इथे टॉयलेटची सुद्धा सोय आहे. आणि जर पुढे गेलो आपण तेव्हा इकडनं हा बरोबर जिने चालू होत आहेत. तर ही पहिली पायरी आहे इकडनं. आणि चावंडबद्दल इथे माहिती दिली आहे ती पण आपण बघूया.
हे बघा, इथे लिहिलंय, याला प्रसन्नगड सुद्धा म्हटलं जातं आणि इथे याच्याबद्दल माहिती दिलेली आहे आणि याचे काही फोटोग्राफ्स आपल्या समोर दिसत आहेत. हे बघा, ह्याच्या पुढे जो बाजूला तुम्ही बोर्ड बघाल तर इथे मॅप पण त्यांनी लावलेला आहे की कशा पद्धतीने वरती जर तुम्ही गेले तर तुम्हाला काय काय वेगवेगळ्या ठिकाणी इथे बघायला मिळतील. आणि याची सांगता समुद्रसपाटीपासून उंची 1065 मीटरवर आहे आणि पायथ्यापासून उंची याची 200 मीटर फक्त आहे. आणि गडाची इतर नाव ह्याला अजून प्रसन्नगड पण म्हटलं जातं. आणि बाजूला जे धरण जे आढळतं त्याची धरणाची नावं आहे पिंपळगाव जोगा, येडगाव. आणि जर इकडची जवळची जर तुम्ही तीर्थक्षेत्र बघितली तर तीर्थक्षेत्रांची इथे नावं दिलेली आहेत कुकडेश्वर, लेण्याद्री आणि ओझर. तर जर तुम्ही त्या तीर्थक्षेत्री जाणार असाल आणि तुमचा ट्रेक करायचा मूड असेल तर तुम्ही इथे चावंडलाच नक्की येऊ शकता. जर तुम्ही ओझर किंवा लेण्याद्रीला येणार असाल तर तिकडे इकडे तुम्ही नक्कीच येऊ शकता तुमच्या फॅमिलीला घेऊन, कारण हा ट्रेक सोपा आहे. तर आता आपण वर जाऊया आणि बघूया आपल्याला काय काय लागतं. चला, हा आता इकडनं किल्ला चालू होतोय. पहिल्या वारीला पहिला नमस्कार करूया आपण.
चावंड हा किल्ला महाराष्ट्रातील जुन्नर तालुक्यातील पुणे जिल्ह्यात आहे. याची समुद्रसपाटीपासून उंची 3400 फूट आहे. याला चावंड उर्फ प्रसन्नगड असेही नाव आहे. चावंड जुन्नर शहरापासून तासाभराच्या प्रवासावर असलेल्या आपटाळे गावानजीक आहे. गडाच्या पायथ्याशी चावंड गाव वसलेले आहे. नाणेघाटापासून जुन्नरच्या दिशेने 15 किलोमीटरच्या आसपास चावंड वसलेला आहे. सन 1485मध्ये अहमदनगरच्या निजामशाहीची स्थापना करणाऱ्या मालिक अहमदला पुणे प्रांतातले जे किल्ले मिळाले त्यामध्ये चावंडचे नाव आहे. इसवी सन 1636मध्ये निजामशाहीचा आदिलशहा आणि मोगलांपासून बचाव करण्यासाठी शहाजीराजांनी जो तह केला त्यानुसार चावंड मोगलांना मिळाला. 1695मध्ये गाझीउद्दीन बहादूर याने चावंड किल्ला जिंकून घेतला. 1749 रोजी चावंड किल्ल्याला हवालदार संताजी मोहिते यांच्या सनदेत किल्ला मोगलांकडून घेतल्याचा उल्लेख आहे आणि 1818ला किल्ल्याचे शेवटचे किल्लेदार यांनी इंग्रजांविरुद्ध किल्ला लढवत आपल्या प्राणाची आहुती दिली.
तर मंडळी, आता इकडनं आपण वर आलो आहोत आणि इकडे आपल्याला जायचं आहे वरती. तर हे बघा, इथे समोर पूर्ण पर्वतरांगा आहेत, पण आता ढग आल्यामुळे पूर्णपणे झाकलं गेलं आहे. आणि जर तुम्ही खाली जर इथे बघाल तर इथे छोटंसं आपलं इथे गाव दिसतंय आणि इथे बॅकवॉटर, डॅमचं बॅकवॉटर इथे दिसतंय पाणी. सुंदर. मंडळी, तुम्ही जर बघाल तर आता आपण एवढं वरती आलो आहोत आणि इकडनं आल्यानंतर आपल्याला या जिन्यापासून इथे रेलिंग्स चालू झालेत, जे आपले रेलिंग्स असे वरपर्यंत जायचेत आपल्याला. तर मध्ये छोटंसं जरा नॅरो पॅच येतो जिथे जिने एकदम कमी आहेत, त्यामुळे रेलिंग्सला पकडून जायला लागतं. आता तर एकदम इझी आहे कारण इकडनं पूर्ण जिनेच दिसत आहेत. मंडळी, आता आपल्याला रेलिंग्सला पकडून वर जायचं आहे. थोडासा रिस्की पॅच आहे, तो तुम्हाला मध्ये दाखवतो, चला.
चावंड किल्ल्याचा उपयोग राजकैदी यांच्यासाठी होता, त्यामुळे किल्ल्यावर महाल तसेच वाडे असणार असे पुरावे किल्ल्यावरील अवशेष याच्यातून आपल्याला दिसून येतात.
हे बघा, आता आपण इकडनं खालनं वर आलेलो आहोत आणि आपल्याला इकडे जायचंय वरती. इकडनं आपल्याला हे साईडला कातळाच्या बाजूने इथे जिने दिसत आहेत आणि वरती आपल्याला इकडे गेल्यानंतर आपण बघूया काय काय स्पॉट दिसत आहेत. मित्रांनो, आता पायऱ्यांनी आपण वर चाललो आहोत आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. माझी हाईट 6 फूट आहे आणि मी इथे पायऱ्यांवर उभा राहतो आणि या पायऱ्यांची हाईट बघा केवढी आहे. माझ्या गुडघ्यापर्यंत या पायऱ्या आलेल्या आहेत, म्हणजे ऑलमोस्ट या 2 ते 2.25 फुटाची एक पायरी आहे. तर ह्या पॅचला जरा उंच पायऱ्या आहेत, तुम्ही इथे समोर तुम्हाला दिसत असतील, त्याच्यामुळे थोडं चढताना आपल्याला दम लागू शकतो. आणि वारा जो सुटलाय ना, क्लास, पूर्ण बारीक बारीक पाऊस पडतोय आणि वाऱ्याचा आवाज आहे का. मंडळी, आपण चावंडला आलो आहोत आणि एवढा हवा सुटली, एवढी हवा सुटली आहे की माझी टोपी सुद्धा डोक्यात राहत नाहीये. आणि आता आपण या दरवाजापाशी आलेलो आहोत आणि दरवाजातनं आत जाऊया आपण आणि आतमध्ये बघूया, चला. आणि तुम्ही इथे बघितलं तर दरवाजाच्या बाजूला पूर्ण इथे तटबंदी दिसते आपल्याला, ते पूर्ण आपल्या तटबंदी दिसते पुढे. वाव, आता आपण इकडनं वर आलेलो आहोत आणि खूप हवा सुटली आहे आणि एंट्री केल्या केल्याच बघा इकडे आपल्याला ही अशी बांधणी दिसतीये आणि हा अतिशय महादरवाजा आहे. त्या दरवाजातनं आपण जाणारच आहोत. समोर आपल्याला गणपती दिसतोय आणि या दरवाजाच्या वरती सुद्धा इथे गणपती आहे. आणि आदिती विचारूया. आदिती, कसं वाटतं इथे?
खूप मस्त. म्हणजे घरी ना डोंबिवलीला ना मी हे सगळं मिस करत होते. म्हणजे हा आवाज, हे वारं, धुकं सगळं मिस करत होते आणि आज मला खूप छान वाटतंय.
जबरदस्त. प्रदीप, तुला कसं वाटतंय सांग?
आलोय. खूप छान आहे, आहे. जास्त नाहीये, खूपच छान आहे.
आदित्य, कसं वाटतं तुला एक्सपिरियन्स? तू आधी येऊन गेलेला आहे आणि जबरदस्त हवा सुटली, आपण मान्सून मध्ये आलो आहोत एकदम.
हा,
काय म्हणशील आतापर्यंत ट्रेकला?
आतापर्यंतचा ट्रेक म्हणजे ऑसम. एवढा पाऊस आणि वारा, जबरदस्त ट्रेकचा अनुभव आहे हा.
क्या बात आहे, क्या बात आहे. आता आतमध्ये जाऊया आपण. आपण सुंदर असा महादरवाजा आहे.
तेव्हा वरती आल्याला उजवीकडे आपल्याला हे जिने दिसत आहेत, तिकडनं वर जाणार आहोत. गवताच्या याच्यावर तुम्हाला अंदाज आला असेल की किती वारं आहे इकडे. एवढं वारं आहे की आपण उभं पण राहू शकत नाहीये. मंडळी वरती आल्या आल्या आपल्याला इथे तोफ ठेवलेली दिसते. तेव्हा इथे बोर्ड पण लागलेला आहे, तोफ गाडा. ते छोटीशी तोफ ठेवलेली आहे. आता आपल्याला ह्या रस्त्याने जायचंय. हे बघा तिथे गेले तिघ जण. पूर्ण आता झाडीतनं जायला लागेल. चला आता इकडनं दोन रस्ते जात आहेत, एक डावीकडे आणि उजवीकडे, सदर आणि पुष्करणी. तर उजवीकडे आता आपण गेलो तर सदर लागेल आणि डावीकडे गेलो तर पुष्करणी लागेल. तर आता पहिले उजवीकडे जाऊया आपण. माय गॉड, मंडळी तुम्ही जर बघितलं तर भरपूर इथे आता ते भरपूर झाडी इथे आलेली आहे, त्यामुळे खालचं काही दिसत नाही आपल्याला. आणि जर सदर जर तुम्ही सदर जर बघायचं असेल तेव्हा इथे आपल्याला थोडंसं दगडाची बांधणी, इथे आपल्याला दगडाची बांधणी दिसतीये. तर हे मे बी सदर असेल असा अंदाज लावला जातोय, कारण झाडी असल्यामुळे काहीच कळत नाहीये. आता आपण परत मागे जाऊन पुष्करणीला जाऊया. पुष्करणीला जाऊया इकडे. मित्रांनो तुम्ही बघू शकता आता झाडी केवढी वाढलेली आहे. त्याच्यामुळे मी सगळ्यांना सांगेन की तुम्ही फुल स्लीव्ह टी शर्ट घालून या. जर हाफ स्लीव्ह घालणार असाल तर असं मी जे हातामध्ये घातलंय ते हातात तुम्ही रिस्टबँड घालून या पूर्णपणे. आणि आता इकडे आतमध्ये आला तर इथे वाडा दिसतोय, वाड्याचं तो चिन्ह आहे, हा जो आहे हा वाडा आहे. आणि उजवीकडे आपण जाऊया आता, बोर्ड दिसतोय आपल्याला पाण्याचं टाकं. आता आपण मागे तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, पाण्याच्या टाकापाशी आलो आहोत. किती सुंदर टाक आहे बघा, आणि तिकडे आपलं पाणी झिरपताना इथे दिसतंय सुंदर. आणि वरनं तर पाऊस पडतोच आहे, खूप स्वच्छ पाणी आहे. आणि आता आपण पुढे जाऊन बघूया.
हे तुम्हाला मी म्हणत होतो, ही जी झाडं अशी लागतात तेव्हा ही हाताला पूर्णपणे हे पानं लागल्यामुळे पूर्ण सोललं जातात हात, त्याच्यामुळे फुल स्लीव्हचे टी शर्ट घालून या. आपल्याला अजून एक बोर्ड लागलेला आहे चावंडा देवी मंदिराकडे. तर हा रस्ता चावंडा देवी मंदिराकडे जातोय. तर आता पहिले आपण मंदिरात जाऊन येऊया. हे बघा आपण इकडनं आलो. आता बघा इथे आपल्याला थोडी काही केळीची झाडं इथे लागलेली दिसत आहेत. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे की मार्गामध्ये जाताना बघा अशी रिबीन लावलेली आहे, ह्याच्यावरनं आपल्याला दिशा कळू शकते की आपल्याला कुठनं जायचं आहे. आणि ज्यावेळेस रिटर्न येतो आपण तेव्हा आपल्याला जास्त चांगलं आपल्याला कळतं की ह्या रिबीनवरनं आपण आलो होतो हे आपल्या लक्षात राहतं. आणि किती सुंदर दिसतंय बघा इकडनं. या पायवाटेने आपल्याला जायचंय वरती. चला हे बघा मंडळी, आता आपल्याला इथे मंदिराचा कळस दिसतोय. जाऊया मंदिरात, दर्शन घेऊया आणि थोडंफार तिथे कधी खाऊन घेऊया, म्हणजे आपल्याला जरा एनर्जी येईल. आणि मग आजूबाजू जाऊन काय परिसर बघूया आणि परती प्रवासाला लावूया. चला आपण मंदिरापाशी आलो आहोत आणि मंदिराच्या समोरच आपल्या इथे दीपमाळ दिसते बघा. आणि इकडे हे मंदिर आहे, दर्शन करून घेऊया आपण. आता हे बघा इकडे मंकी सगळे केळी खात आहेत. <laughs> पहिले आम्ही काहीतरी खाऊन घेतो, इथे केळी खातो म्हणजे आपल्याला एनर्जी मिळेल पुढे जायला. हे बघा एक मंकी आमचं कसं केळी खाते बघा. हे आपले एवढं छोटं केळ आहे, मस्त सोन केळ केवढूच आहे बघा, माझ्या फिंगरवरनं तुम्हाला कळेल. Best energy. जेव्हा आपण ट्रेकिंगला जा किंवा असं बनाना घेऊन जा, ड्रायफ्रूट घेऊन जा, खजूर घेऊन जा. आता मस्त जरा आराम करतो इथे थोडा वेळ, 15 मिनिटं, आणि पुढे आपण बघूया. हे बघा परत आपण त्या बोटपाशी आलो आहोत. हे बघा इकडनं वर आलो आपण, राईटला गेलो होतो. आता आपल्याला सरळ जायचंय पुष्करणीला. चला बघा आता इथे एक बोर्ड दिसतोय आपल्याला, पौराणिक शौचालय, म्हणजे त्यावेळेचं टॉयलेट कसं होतं. <laughs> सगळेजण हसत असतील की त्यावेळेचं टॉयलेट काय बघायचं, पण त्यावेळची प्रणाली कशी होती हे आपण त्याचा अंदाज घेऊ शकतो त्याच्यावरनं. इकडे आलो आहोत आणि उजवीकडे बघाल तर इथे त्यावेळची सिस्टीम आहे. हे बघा
नाही ना, खाली पूर्ण गोपुर.
त्यावेळी जो टेक्नॉलॉजी त्यांनी अशा पद्धतीने केली होती, मागच्या साईडने जो काय मलवा असेल तो काढला जायचा. हे बघा, इकडनं पुढे आल्यानंतर आपल्याला इथे अजून एक कुंड दिसतंय. आल्यानंतर तुम्ही जर उजवीकडे बघितलं तर आपल्याला पुष्करणी इकडे दिसतंय. तर आपण आत जाऊया. हे बघा, आपण आता इथे पुष्करणीपाशी आलो आहोत. सुंदर असं इथे पाण्याचं कुंड आहे आणि आता आदिती तिथे उभी आहे. पावसामध्ये आहोत पण अतिशय इथे बाहेर थंड वाटतंय, पण पाणी तिला गरम वाटतंय, पाण्याचं टेम्परेचर, त्याच्यामुळे टेम्परेचर थोडं हे कंट्रोल करतंय असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे थंडीमध्ये गरम आणि गरमीमध्ये थंड पाणी असतं हे. आणि पुष्करणीच्या बाजूलाच जर तुम्ही बघितलं तर इथे महादेवाचं सुंदर असं मंदिर आहे आणि मंदिराच्या अलीकडे इथे तोफ इथे ठेवलेली आहे यांनी आणि इथे सुंदर असं महादेवाचं मंदिर आहे. हे मंदिर आपण जाऊन दर्शन घेऊया. त्याच्या आधी तुम्हाला दाखवते, हे बघा, इथे काही अवशेष यांनी ठेवलेले आहेत. तर पुरातत्व खात्याने हे बघा, इथे काही डिझाईन आपल्याला दिसत आहेत, हे पिलरचे डिझाईन असतील. आणि इथे सुंदर अशी इथे महादेव मंदिराच्या बाहेरचे इथे खांब दिसत आहेत आपल्याला, खांबाची रचना, वरती डिझाईन कोरीव काम दिसतंय. आणि इकडे आपल्याला हा नंदी दिसतो इकडे, हा बघा हा नंदी आहे. इकडे ही महादेवाची पिंड आहे. तर आपण पिंडीचं पहिले दर्शन करून घेऊया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. म्हणजे इथे आता आपल्याला बोर्ड लागलेला आहे. उजवीकडे गेलं तर लेणी समूह आणि डावीकडे गेलं तर यादवकालीन टाकं. तर आता आपण पहिले डावीकडे जाऊ. इथे वर रेलिंग्स बांधलेले आहेत आणि झाडं खूप आहेत, खूप झाडी वाढली आहे आणि स्लिपरी पण खूप आहे. पण इथे रेलिंग्स असल्यामुळे बरं पडतंय की रेलिंग्सला पकडून आपण जाऊ शकतो. हे बघ, इकडनं आपण आलो आणि आता इथे गुहा दिसत आहेत आपल्याला. वाव, मस्त, खूपच मोठ्या गुहा आहेत. इकडे पण आहे. आत जाऊया आपण. वाव, वस्तीला इकडे रात्री थांबायचं असेल तिकडे नक्कीच थांबू शकता. इथे तुम्ही टेंट लावू शकता आणि चांगला लाईट पण येतोय आणि कुठेही लिकेज नाहीये पाण्याचं, त्याच्यामुळे एक चांगलं आहे. बघ, इथे कुठेतरी चूल पण आधी लावली होती. आणि इकडनं हे बघ, इथे पण आहे. इथे भरपूर मोठा परिसर आहे हा, सुंदर. आणि इकडनं आता पुढे जाऊन आपण बघूया काय लागतंय.
बहुतेक धान्य कोठार असेल इथे, कारण आपल्याला ह्याची रचना जर तुम्ही बघितली इथे ही गुहा टाईप आहे आणि इथे हे धान्य कोठार असू शकतं. आणि डावीकडे आणि उजवीकडे दोन्हीकडे धान्य कोठार दिसतंय. हे जर तुम्ही साईडने बघितलं इकडे तर इथे बघा झाकण ठेवायला ही रचना केली असावी त्यांनी. बाजूला इथे आपल्याला चौकट दिसते अशी बरोबर, मस्त. आणि जर इकडे आतमध्ये जर बघितलं तर इथे पूर्णपणे प्लेन पॅच आहे, त्याच्यामुळे रात्री जर तुम्हाला इथे स्टे करायचं असेल तर ही पण सुंदर जागा आहे. इथे तुम्ही टेंट पण लावू शकता किंवा रात्री जर तुम्हाला इथे जेवणाची तुम्हाला सोय करायची असेल तर इथे चूल पण तुम्ही पेटवू शकता. मस्त. मंडळी, अशा ठिकाणी आल्यानंतर खरंच खूप सुंदर वाटतं. एक तर नेचर आहे पूर्णपणे आणि रोजच्या आपल्या दगदगीच्या जीवनातनं आपण पूर्ण बाहेर आलो असतो, त्याच्यामुळे तुम्ही ट्रेकिंगला नक्की जात जा. आणि हा चावंड हा किल्ला तर खूपच सोपा आहे मीच म्हणेन. पावसाळ्यामध्ये आपण आलो आहे त्यामुळे भरपूर झाडी वाढलेली आहे, त्यामुळे पाऊस जरा कमी झाला की तुम्ही या, म्हणजे आजूबाजू तुम्हाला सगळं दिसेल. तर आता आपण इकडनं परत मागे जाऊया, चला. इथे आपल्याला आता बोर्ड दिसतोय सप्तमातृकाकडे, तर इथे या टाक्यांपाशी जाऊया आता आपण. या रस्त्याने आपण आलो आणि इकडनं जर तुम्ही पुढे गेलात ही सगळी आपल्या टाकं दिसत आहेत पुढे. आणि आता पूर्ण इथे आपण आता ढग दिसत आहेत, ढग आलेले आहेत. पुढे जाऊन बघूया. इकडनं याचा एंट्रन्स आहे हा. तेव्हा जर इकडे गेलं तर इकडे हा दरवाजा दिसतोय आणि दरवाजाच्या वरती इथे गणपती बाप्पा दिसतोय आणि याच्या खालनं पूर्ण ती टाकं चालू होत आहेत. मस्त. आता आपण वरनं टाक्यांचे जे साईडच्या भिंती आहेत त्याच्यावरनं चालत आपण टाकं बघूया, चला. हे बघा, आता इकडनं आपल्याला पूर्ण ही 7 टाकं दिसत आहेत. किती सुंदर आहेत बघा. वाव, क्लास, मस्त वाटतं.
तर मंडळी, खूप सुंदर जागा आहे आणि आता आपण परतीया प्रवासाला लागलेलो आहे. आणि आता साधारणतः वाजले आहेत, तुम्हाला सांगतो टायमिंग, 5 वाजलेले आहेत आणि आता बऱ्यापैकी अंधार पडायला लागला आहे. खाली उतरायला मला जवळजवळ पाऊण तास तरी लागेल. 1 तास आपण जरी पकडला तरी 6पर्यंत आपण खाली पोचू. मग खाली आम्ही जाऊ, जिथे गाडी लावली आहे तिथे पहिले कपडे चेंज करू, पूर्णपणे आम्ही ओले झालेलो आहोत. तिथे मस्त गरमागरम चहा पिऊ आणि जर त्यांनी भजी बनवली तर मस्तपैकी भजीवर ताव मारू आम्ही. आणि इथून आम्ही आता हडसरला जाणार आहोत आणि हडसरला आम्ही तिथे बुकिंग केलेलं आहे, तिथे थांबणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज सर्वांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल आणि अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत करू एकमेकांना.